मिक्सर न वापरता आणि लाईट नसताना सुद्धा अगदी पाच ते सात मिनिटात तयार होणारा दाटसर आमरस. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण लाईटचा वापर न करता, रवी न वापरता आणि आमरस काळा पडू नये यासाठी खूप आणि महत्त्वाची टीप, त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी ना बघा इथं फ्रीजचं थंड पाणी घेतले. तुम्ही यामध्ये थोडेसे बर्फाचे तुकडे घातले ना तरी हरकत नाही, पण आंबा ना जितका लवकर थंड होईल तितकाच तो बाधत नाही आंबा. तर आपल्याला हे असे आंबे घेतलेत आणि मी आंबा आहे ना आतून किंवा बाहेरून बाहेरून जरी चांगला असला ना तरी आतून व्यवस्थित आहे का नाही तो कसा ओळखायचा. तर बघा आंबा आहे ना कुठेही असा मऊ नसावा, सगळ्या साईडने ना कडक असावा. कडक आंबा असला ना तर तो आंबा आतून सुद्धा चांगला असतो. तर तुम्हाला मी आहे ना कापून सुद्धा दाखवणार आहे, पण त्या अगोदर आपल्याला आंबा असा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आंब्याचं जे टोक आहे ना, देठाचा पोषण व्यवस्थित असा पाण्यामध्ये बुडला पाहिजे. तर इथं मी तीन आंब्याचा करणार आहे आणि बघू शकताय आंब्याचा जो देठाचा पोषण आहे ना तो व्यवस्थित बुडतोय. आता यामध्ये जो आपण साहित्य घालणार आहे ना त्यामुळे ना जो आपला आमरस जो असतो ना तो काळा पडत नाही, किंवा बघा काही वेळानंतर थोडासा काळा पडतो आणि आंबा काळा पडल्यानंतर, आमरस काळा पडल्यानंतर जर तो खाल्ला ना तर तो बाधतो, तर तो बाधू नये त्यासाठी इथं काही टिप आणि ट्रिक्स आहेत त्या महत्त्वाच्या आहेत. आता यामध्ये ना थोडंसं मीठ घालून घेणार आहे. मीठ घातलं ना तर जे आंब्याच्या देठाला बघा थोडेसे कीटकनाशकांचा प्रादुर्भाव झालेला असतो तो निघतो. आणि थोडीशी हळद घातली, हळदीमुळे ना पूर्ण आंबा निर्जंतुकीकरण होतं आंब्याचं. आणि हे आंबा आणि पाणी आपल्याला किमान अर्धा तास असंच ठेवून द्यायचंय आणि मग बघूया आपण आंबा चेक कसा करायचा किंवा आंबा किंवा आंबा आहे ना खराब आहे किंवा चांगला आहे तो कसा ओळखायचा तो. तर आपल्याला हे ना किमान अर्धा तास असंच ठेवून द्यायचंय. तर बघा अर्धा तास झालाय आणि आंबा आहे ना आपल्याला चांगला असा चोळून घ्यायचा आहे. देठ आहे ना तो असा व्यवस्थित काप हातानेच काढून घ्यायचा आहे आणि मग परत आंबा आहे ना आपल्याला असा पिळून घ्यायचा आहे. आणि बघा बाजारात जेव्हा आपण आंबा घेतो ना तर त्यावेळेस आहे ना आंबा पूर्ण असा कठीण बघून घ्यायचा. बऱ्याचदा काय होतं कठीण बघून घेतला ना तरी आंबा आतून खराब निघतो. देठाचा देठामध्ये थोडासा चिकाच चीक असतो तो असा बघा चीक असा दाबला ना तर निघतो पूर्ण. असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. चीक काढून घेतला ना म्हणजे आंबा जो आमरस करतो आपण तो बाधत नाही. आणि बघू शकताय आंबा जो आहे ना कुठून सुद्धा असं अगदी तुम्हाला मौसूद वाटत नाहीये. तर बघा दाबला ना तर परत आंबा, आणि देठाकडे ना जरा जो खालचा पोर्शन असतो ना तो जरा चेक करायचा, कारण आंब्याला कीड किंवा आंबा खराब व्हायला सुरुवात इथूनच होत असते जास्त. आता हे साईडला ठेवूया. आता यातलं बघा पाणी काढून घेतलंय मी आणि आंबा आहे ना आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. आणि मग आहे ना जर कडक आंबा असला ना तर बघा साल चांगली निघते. आणि हा आंबा ना विकतचा नाहीये तर हा घरचाच आंबा आहे. तर बघू शकताय याचा गाभा आहे ना पूर्ण असा छान निघतोय. तर पहिल्यांदा आंबा पूर्ण चेक करून घ्यायचा आणि बघू शकताय आंबा कुठेही खराब नाहीये. जितका आंबा तुम्ही कडक बघून घेता ना आंबा तितकाच खराब कमी निघतो. आणि काही वेळेला काय होतं वरतून कडक असतो पण आतून आहे ना कीड लागलेली असते. हे बघा आंबा सगळ्या साईडने चांगला निघालाय. तर मी काय करणार, असे हाताने ना निघत नाही बघा. जर साल जरा जाड असेल आणि घरचा जो आंबा आहे ना आमचा त्याची साल थोडीशी जाड आहे पण गोड इतका आहे ना आंबा. तर मी अशी चाकून याची साल काढून घेणार आहे. आणि आंबा आहे ना पाऊस पडायच्या अगोदरच आंबा खायचा. पाऊस पडला ना तर काय होतं आंबा पिकलेला असतो आणि त्यामध्ये ना किडे व्हायला सुरुवात होती. तर बघा अशी आहे ना सगळी साल मी काढून घेते आणि असं काढायला खरंच इझी पडतं आपण बोटाने काढण्यापेक्षा. तर बघू शकता हा सुद्धा आंबा व्यवस्थित निघालाय. आता इथं आहे ना मी असे पुरण यंत्र घेतलेले, म्हणजे पुरणाची चाळण घेतली आणि हा आंबा आहे ना आपल्याला यावर असा गाळून घ्यायचा आहे. कारण बघा घरचा आंबा आहे त्याला केसर जास्त असते आणि असा गाळून चाळून घेतला ना तर केसर सुद्धा वरती राहते. आपल्याला मिक्सरचा किंवा हाताचा सुद्धा जास्त वापर करायचा नाही. जसं आपण पुरण गाळून घेतो ना चाळून घेतो तसाच तीच प्रक्रिया करायची आपल्याला. तर बघा याची केसर सुद्धा आहे ना यात वरतीच राहिली आणि खाली बघू शकताय गर किती सुंदर असा आलेला आहे तो. आता दुसरा आंबा सुद्धा मी असाच गाळून घेते. आणि ज्या वेळेस बघा लाईट नसते ना तर त्यावेळेस ही ट्रिक आहे ना खूप इझी पडते.
आता कसं झालंय, उन्हाळा असल्यामुळे लाईट काय गावच्या साईडला थांबत नाही, मग म्हणून म्हटलं तुम्हाला थोडंसं वेगळं सुद्धा आणि झटपट होऊन सुद्धा जातं. आणि यामध्ये ना मी आमरस करताना आहे ना बघा कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. कमीत कमी पाणी वापरलं ना तर आमरस आहे ना काळा पडत नाही. फक्त आंब्याचा पल्प असतो ना तो कधीही काळा पडत नाही. नुसतं आपण आंब्याचा पल्पच इथं वापरणार आहे आणि साखर वापरणार आहे. पण आंबा बाधू नये ना त्यासाठी मी एक ट्रिक इथं वस्तू वापरली आहे. त्यांनी आहे तो खाल्ला ना, जर जी म्हातारी माणसं असतात ना त्यांना आंबा बाधतो बघा, तर ती वस्तू टाकून जर आमरस केला ना तर आमरस कधीही बाधत नाही. तर हा सुद्धा आहे ना आंबा व्यवस्थित असा किसून घेते, म्हणजे गाळून घेते पुरण यंत्रावर. बघा कुई धुवायची सुद्धा गरज लागत नाही, इतकी व्यवस्थित आणि छान निघते. केसर सुद्धा बघू शकता याला सगळी साठली आहे केसर. आणि आता पल्प बघूया. तर बघा तीन आंब्याचा खूप छान असा पल्प निघालाय. आता जी आपण साली काढल्या होत्या ना तर त्याचं सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही, ती साल सुद्धा अशीच करून घ्यायची आहे. त्याला सुद्धा आहे ना पल्प राहिलेला असेल तर काढू शकता, नसेल राहिला तर फेकून देऊ शकता. ते बघा साल सुद्धा अगदी व्यवस्थित निघतीये. जसा पहिला पहिल्या ह्याला गाभा आहे, दुसऱ्या ह्याला गाभा नाहीये, आणि ती सुद्धा अशीच गाळून घेणार आहे मी साल. तर बघा साल आहेत ना अशाच मी चाळणीवर किसून घेतल्यात, म्हणजे गाळून घेतल्यात. त्याच्या काय त्याच्यामुळे काय होतो पूर्ण पल्प साडींचा निघून जातो. आणि आता बघू शकताय गर असा काढून घ्यायचा आहे हाताने. बघितलं कमी मेहनत आणि रिझल्ट खूप छान निघतो. आणि यावर आहे ना जी आपण केसर असते ना ती केसर सुद्धा बघा यावरच जमा झाली आहे. आता इथं ना आपल्याला पाणी नाही वापरायचंय, तर काय वापरायचंय तर इथं बघा मी आहे ना दोन ते तीन चमचे दळलेलीच पिठी साखर घेतली आहे, म्हणजे मिक्सरला आहे ना आपली रेग्युलर जी साखर असते ती वाटून घेतली आहे. आणि तीन चमचे ते चार चमचे इथं साखर घालून घेणार आहे. त्याचबरोबर आहे ना आपल्याला इथं थोडंसं अगदी चमचाभरच दूध घालून घ्यायचंय. दूध घातलं ना तर आमरस आहे ना काळा पडत नाही, पण तुम्ही पाणी इथं वापरू नका. पाणी जर घातलं ना तर आमरस काळा पडू शकतो. इथं ना वेलची पूड घालून घेते आणि थोडासा आहे ना मिल्क मसाला घातलाय, त्याने आहे ना आमरसला चव छान लागते.
आता हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. जे साखरेचं पाणी असतं ना तेच यामध्ये ना व्यवस्थित असं मिक्स होतं आणि आमरस जसं आपल्याला घट्ट पातळसर हवं आहे ना त्यानुसार तुम्ही करू शकता. पण यामध्ये ना तुम्ही पाण्याचा वापर करू नका. पाण्याचा वापर जर केला ना तर आमरस आहे ना अगदी काळा पडतो. ते बघा जसं आपल्याला पाहिजे ना अगदी तसा सेम झालेला आहे. तर तुम्ही असा पुरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा बघा आमच्या सातारी साईडला आहे ना पुरणपोळी आणि आमरस खूप फेमस आहे. तर तो व्हिडिओ आहे ना तुमच्यासोबत एकदा जरूर शेअर करणार आहे मी. आणि बघा तीन आंब्याचा आहे ना आमरस खूप जास्त झालेला आहे, म्हणजे दोन ते तीन जणांसाठी परफेक्ट झालेला आहे. आता आपण आहे ना इथं जायफळ घेतलेलं आहे बघा आणि अगदी थोडंसं आपल्याला जायफळ असं किसून घालायचंय. जायफळ किसून घातलं ना तर आमरस आहे ना बाधत नाही. आणि मिक्स करूया. आणि जे म्हातारी माणसं असतात ना बघा आमरस खायला त्यांना खूप आवडतो आणि पण आमरस खाल्ला ना तर पोटात गडबड उडते, तर त्यावेळेस त्यांना असा आमरस करून दिला ना तर आवडीने खातात आणि आमरस बाधत सुद्धा नाही. तर बघा खूप छान असं झालेलं आहे आमरस. आता यामध्ये ना अगदी चिम चिमूटभर आहे ना मीठ घालून घेणार आहे. चिमूटभर मीठ घातलं ना तर बघा जे गोडाचा पदार्थ आहे ना त्याची चव छान खुलून येते म्हणून घातले. आता यावर आहे ना थोडीशी पिस्ता आणि काजूची कतरण घालते आणि आपला हा आमरस तयार चपातीसोबत किंवा पुरीसोबत खाण्यासाठी. तर एकदा या पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशाच झटपट आणि फटाफट रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.